अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये डबल ए. लय भारी येते. देवाला किती? सत्तावीस, सव्वा सत्तावीस.
असं करा तुम्ही मग.
आप करू का रे?
ए, गोणी तोड सुभाष, गोणी तोड.
परत नाही येणार.
हा, तोडून दे, कोणती गोणी तोड.
साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, डबल ए सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीसशे रुपये क्वालिटी कर रे.
आम्हाला घे भाऊ युट्यूब.
बोला बारा तेरा चौदा पंधरा, पंधराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीसशे, बावीसशे, बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, अडीच हजार रुपये बघून दे रे.
अरे तोंड दिसू दे ना.
पंचवीसशे, साडे पंचवीसशे, सव्वीसशे, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे, सव्वा सव्वीसशे रुपये एन एस कर रे. सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये केम कर रे. दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस. कोणी कापरे, कोणी कापी दिला कापी रे, काप लवकर.
शेतकरी माल खाली जात नाही तुमचा.
पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीसशे रुपये, पावणे सत्तावीसशे रुपये डबल हजार आहे.
करंजी करंजी. पातोडी काय
हा दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, साडे पंचवीसशे रुपये, साडे पंचवीसशे रुपये गेम कर रे.
कसं नाही माल तो बघा कोणी.
कापायची का कापायची
वडा वडा काय नाही अडचण.
ना खाली. हा दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस,
माल बघा ना खाली. माल बघा खाली.
कोणची फोडा, काय नाही अडचण.
माल बघा मागवतून बघा काय.
सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, पावणे अठ्ठावीस, डबल ए सव्वीस, साडे सव्वीस, चोवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, पावणे सत्तावीस,
हा, ते काढून देणार.
सत्तावीस.
सत्तावीस, सत्तावीसशे रुपये डबल ए बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठराशे रुपये याचे ना दोन हजार रुपये, बारा पंधरा सतरा अठरा, अठराशे रुपये, अठराशे रुपये याच्या.
सोळाशे.
हा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस, बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये, साडे सत्तावीस, सव्वा सत्तावीस, सव्वा सत्तावीस, सव्वा सत्तावीसशे रुपये डबल ए.
सव्वीस. डबल एक.
हा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस गुणी कापडे. हा दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये राजू, सत्तावीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, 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 सत्तावीस. तुझे भाऊ चांगले हे पण सव्वा सत्तावीस, सव्वा सत्तावीसशे रुपये डबल एक रे पावणे सत्तावीस. हे आहे असं भाऊ. हा सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस, सत्तावीसशे रुपये, सव्वा सत्तावीस.
सत्तावीस तरी आम.
बोलत रे.
सव्वा झाले. हा बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस सव्वा सत्तावीस सव्वा सत्तावीस सव्वा सत्तावीस तीस तीस माझा ना पस्तीस चाळीस पचास पन्नास सत्तावीसशे पन्नास रुपये सत्तावीसशे पन्नास रुपये पंचावन्न रुपये सत्तावीसशे पंचावन्न झाले.
पंचवीस रुपये म्हणजे काय? ते दीड हजार जाऊन आले बघ दीड हजार. काय रे?
ए विजय बघ रे सत्तावीसशे पंचावन्न झाले.
काय साठ पंच्याहत्तर.
सत्तावीस पंचावन्न साठ पावणे अठ्ठावीस डबल एकर रे. तुम्हाला बावीस तेवीस चोवीस पंचवीस गुन्हे काप रे सुभाष सुभाष गुन्हे काप गुन्हे काप रे माझा बघ रे रावरी क्वालिटी रावरी
अय त्यांच्याकडून आधी लागले. माझा नका घरी.
वक्कल पडन पडतो तुम्ही.
रावरी क्वालिटी आहे एक केरला क्वालिटी. हा सव्वीस पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस सत्तावीसशे रुपये सत्तावीस राजू बघ रे सत्तावीस सव्वा सत्तावीसशे रुपये सव्वा सत्तावीसशे रुपये केम कर रे.
सत्तावीस
सव्वा पंचवीस
पंचवीस सव्वा पंचवीस साडे पंचवीस पावणे सव्वीस सव्वीस सव्वा सव्वीस साडे सत्तावीस
साडे
सरकार मामा.
सत्तावीसशे रुपये डबल एका. हा पंचवीस सव्वीस सत्तावीस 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 सव्वा सत्तावीस साडे साडे सत्तावीस बोला का तुला साडे सत्तावीस झाले.
कांदा आहे का काय तू अजून फोडायची एखादी?
पावणे अठ्ठावीस पावणे अठ्ठावीसशे रुपये डबल ए. तुम्हाला बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सव्वा सव्वीस साडे सव्वीस पावणे सत्तावीस सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीसशे रुपये डबल ए.
सव्वा सत्तावीस
हा सव्वीस सत्तावीस साडे सत्तावीस साडे सत्तावीस किती म्हणत रे? हा हे बी खरेदीच नाही का रे? सुभाष कोणी काप रे? पाऊस झाला. हा पंचवीस सव्वीस साडे सव्वीस पावणे सत्तावीस सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस
सत्तावीस
बाबा सारखा बरं.
एका दार निघणार आहे.
आपले का?
पावणे अठ्ठावीस पावणे अठ्ठावीस पावणे अठ्ठावीस किती बोलू का? हा थोडं आहे थोडं असं आहे. पावणे अठ्ठावीस अठ्ठावीस विजय बोलो का रे? रुपये साडे सव्वीसशे रुपये सत्तावीसशे रुपये सव्वा सत्तावीसशे रुपये साडे सत्तावीसशे रुपये डबल ए सव्वीस साडे सव्वीस पावणे सत्तावीस
सत्तावीसशे सव्वीस
मन सत्तावीस आधीच ना
सत्तावीस सत्तावीसशे रुपये. अरे या अठ्ठावीसशे ते घेतलेला आहे जागेवर.
नाही नाही कोणी हाना अजून एक वाट तिला आम्हाला माणसं आणायची
असं आहे का?
मार मार्केटला अठ्ठावीसशे कुठं आणू?
वेळ आली. तसं ना करू. हा.
पावणे अठ्ठावीस पावणे अठ्ठावीसशे रुपये डबल एक सव्वा पंचवीसशे रुपये सव्वीसशे रुपये सव्वा सव्वीस तू थांब ना मला का नाही कुठे ना जरा सव्वा सव्वीस साडे सव्वीस साडे सव्वीसशे रुपये पावणे सत्तावीसशे रुपये पावणे सत्तावीस सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे सत्तावीसशे रुपये येडेसकर तुम्हाला बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीसशे रुपये
साडे साडे सव्वीस
तुमचा माल आहे.
सव्वा पंचवीसशे रुपये हे आहे असं तुमच्या समोर आहे. सव्वा पंचवीसशे रुपये बघ रे सव्वा पंचवीस साडे पंचवीस साडे पंचवीस साडे पंचवीस पावणे सव्वीस देऊ का रे?
साडे साडे ये ना पटकन मग. ले सव्वीसशे.
सव्वीस तू लवकर बोलत रे असा कोणी नको तरी जाऊ.
याच्या बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये. राजू पुढे रे बरे राजू. बावीसशे रुपये, बावीसशे रुपये येणे. सतरा अठरा नाही, बावीस तेवीस चोवीस पंचवीस साडे पंचवीस सव्वीसशे रुपये येण्यात.
तेवीस, सव्वीस,
सव्वीस सव्वा सव्वीस साडे सव्वीस सत्तावीस एन एस कार. बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीसशे रुपये एन एस कार.
सव्वीस,
राजू माधर पुढं सव्वीस सव्वीस सव्वा सव्वीस साडे सव्वीस साडे सव्वीस हा सगळं बघत असतो. साडे सव्वीस पावणे सत्तावीस सत्तावीस एन एस कार. बारा पंधरा सतरा सतराशे रुपये एच कर. बाराशे रुपये बाराशे रुपये बाराशे बाराशे रुपये एस के कर. हे बारा तेरा चौदा पंधरा दोन हजार एकवीस बावीस तेवीसशे रुपये एन एस कार. सारखाच गाडी बावीसशे रुपये एन एस कर रे. ते बारा तेरा चौदा पंधराशे रुपये सोळाशे रुपये एच कार. बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस दोन हजार नाही सव्वीस सव्वा सव्वीस साडे सव्वीस साडे सव्वीस एन एस कार. साडे सव्वीस पावणे सत्तावीस सत्तावीस साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस पावणे अठ्ठावीस. पाच कोणी कापरे वीस पंचवीस सव्वा पंचवीस साडे पंचवीस सव्वीस साडे सव्वीस सत्तावीस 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 सव्वा सत्तावीस सव्वा सत्तावीस आपल्याची का सव्वा सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस रुपये एक रे एकोणीसशे रुपये एकोणीसशे रुपये एच कार. दोन हजार एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस अडीच हजार रुपये एन एस कार. पंचवीस सव्वा पंचवीस साडे पंचवीस सव्वीस साडे सव्वीस साडे सव्वीसशे रुपये एन एस कार. बारा पंधरा सोळा सतरा अठरा दोन हजार एकवीसशे रुपये एच कार. दोन हजार दोन हजार एकवीस बावीस बावीस सव्वा बावीस साडे बावीस तेवीसशे रुपये ते चोवीसशे रुपये एन एस कार. चोवीस पंचवीस साडे पंचवीस पावणे सव्वीस सव्वीस साडे सव्वीस पावणे सत्तावीस. अ क्वालिटी एवढा लवकर काय म्हणतो? सत्तावीस साडे सव्वीस सव्वीस साडे सव्वीस पावणे सत्तावीस सत्तावीस सव्वा सत्तावीसशे रुपये एन एस कार. सत्तावीस साडे सत्तावीस हा सत्तावीस सव्वा सत्तावीस साडे सत्तावीस पावणे अठ्ठावीस अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये आहे थोडं बारीक.
सत्तावीस टेंडर आहे का? तीन हजार.
अठ्ठावीस अठ्ठावीसशे रुपये सव्वा अठ्ठावीसशे रुपये डबल ए हा तो बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सव्वीसशे रुपये सव्वीसशे रुपये येण्यास. हा दोन हजार हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा गुन्हे कापरे ही म्हणते का हे मला किती हजार अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळाशे रुपये एच कार. बावीसशे रुपये एन एस कार. बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा साडे अठरा एकोणीसशे रुपये एच कार. बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस दोन हजार एकवीस बावीस बावीसशे रुपये एच कार.
सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस,
चला चला, खाली वा, खाली वा, खाली वा, खाली वा.
पाच सव्वीस, सव्वा सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस, सव्वीस, सव्वा सव्वीसशे रुपये येण्या, सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीसशे रुपये डबल ए, पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीस येण्यास, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सतराशे रुपये एचकार, दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीसशे रुपये एन एस कार, पाचशे, एक हजार, अकराशे एचकार, हजार, अकरा, बारा, तेरा, चौदाशे रुपये. चल लवकर चल. हे बघ रे भाऊ, हे झालं का? हा, चौदा, पंधरा, सोळाशे रुपये एचकार, दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे रुपये एन एस कार, चोवीसशे, सव्वा चोवीस, साडे चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, साडे सव्वीस, देऊ का? साडे सव्वीस विजू भाऊ, लिहू का रे?
नाही नाही, कलर नाही ना याला.
हा कलर आहे जरा. साडे सव्वीस, साडे सव्वीस, पावणे सत्तावीसशे रुपये केम कर, पावणे सत्तावीस, पावणे सत्तावीस, सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीसशे रुपये डबल एकर, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सोळाशे रुपये एचकार, दोन हजार, दोन हजार रुपये, एकवीस, बावीस, साडे बावीस, पावणे तेवीस, तेवीसशे रुपये, साडे तेवीसशे, चोवीसशे रुपये एन एस कार, चोवीस, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, सव्वीसशे रुपये एन एस कार, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतराशे रुपये एच कार, सव्वीस, सव्वीसशे रुपये, पाच, पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, सव्वीसशे रुपये, सव्वा सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये एन एस कार, एक हजार, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा एच कार, दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, गाडी लवकर रे.
कोणती पोडा, कोणती पोडा.
सव्वीस एन एस कार.